एकदम खुसखुशीत तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू। लो टू मीडियम आचेवरती तीळ खमंग भाजून घेतलेले आहे। दोन वाटी शेंगदाणे भाजून त्याची साल काढून ठेवले होते मी ऑलरेडी, ते घेतलेले आहेत। भाजलेले शेंगदाणे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहे अथवा बेलण्याच्या साहाय्याने एका कपड्यामध्ये थोडंसं जाडसर होतील, एका शेंगदाण्याचे चार भाग होतील असं कुटून घ्यायचे आहेत। खमंग भाजलेले तीळ थंड करायला ठेवले आहे। त्या सेम कढईमध्ये दोन चमचे तूप घेऊन त्यामध्ये तिळाच्या समप्रमाणात चार वाटी गूळ घेतलेला आहे किसलेला। लो टू मीडियम फ्लेमवरती गूळ पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे। गूळ मेल्ट झाल्यावरती त्याला बबल्स येणार। बबल्स आल्यावरती वाटीमध्ये पाणी घेऊन गूळ चेक करून घ्यायचा आहे। गूळ हाताला चिकटला नाही म्हणजे आपला पाक तयार आहे। कुटलेले शेंगदाणे आणि भाजलेले तीळ ॲड करून सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचा आहे आणि हाताला थंड पाणी लावून लाडू वळून घ्यायचे आहेत। चमच्याच्या साहाय्याने घेतल्यावर ते एकसारखे होतील। व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।